Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
दोन तीन तास कंटिन्यू पाऊस पडला की अ, इथं तलाव भरतं.
त्यांनी केलंच नाही गटार यावर्षी साफ.
वीस वर्ष माझ्याकडे हा त्रास आहे.
रस्ता खोदून ठेवला तर आम्ही काय
पाण्याच्या लाईनी पण अशा आतमध्ये आहेत गटारात.
दहा मिनिटं पाऊस पडला तर आमच्या पूर्ण पायरीपर्यंत पाणी.
लागला दुखापत झाली, याला जबाबदार सर्व महानगरपालिका.
जायला जायला रस्ता नाही तर रिक्षा बिक्षा आमच्या बाहेर उभ्या असतात.
पनवेल रोहिदास वाडा येथील गटाराचे व रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे काम संथ गतीने सुरू असल्याने नागरिकांना होतोय नाहक त्रास. गटारे अस्वच्छ, घाणीचे साम्राज्य, रस्त्याचे काम अर्धवट. पनवेल महापालिका हद्दीतील प्रभाग समिती ड अंतर्गत असणाऱ्या रोहिदास वाडा समस्येने ग्रासला आहे. मागील चार महिन्यांपासून येथे गटाराचे काम सुरू आहे. नागरिकांच्या घरासमोर गटारे उघडी करून ठेवण्यात आली आहेत. पावसाळा सुरू झाला तरी काम संथ गतीने सुरू असल्याने नाहक त्रास येथील रहिवाशांना होत आहे. गटाराच्या सळई घराबाहेर काढून ठेवण्यात आलेल्या आहेत. घराबाहेर जाण्यासाठी रस्ताच ठेवण्यात आलेला नाही. नाले सफाई न झाल्याने सर्व पाणी रस्त्यावर आले आहे. रस्त्याचे काम अर्धवट अवस्थेत आहे. कामाची गुणवत्ता तपासण्याची गरज आहे. गटाराचे काम निकृष्ट दर्जाचे आहे. गटारात पिण्याच्या पाण्याचे पाईप टाकण्यात आलेले आहेत. कचरा साचल्याने घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याला जबाबदार कोण? पाऊस सुरू झाला आहे. तुंबलेल्या गटारांमुळे सर्व पाणी नागरिकांच्या घरात जात आहे. दुकानांसमोर तळे साचत आहे. नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार पसरण्याची भीती आहे. अनेक वेळा या अर्धवट अवस्थेत असलेल्या गटारात पडून लहान मुले जखमी झाली आहेत. माजी नगरसेविका रेणुका मोहकर यांनी याबाबत तक्रार केली आहे. अधिकारी पाहणी करून गेले, पुढे काहीच झाले नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. रस्त्याचे काम अर्धवट केले आहे. कामाची गुणवत्ता तपासण्यासोबतच ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी त्यांनी केली आहे. लवकर काम पूर्ण न केल्यास महापालिकेवर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
आणि दोन तीन तास कंटिन्यू पाऊस पडला की अ, इथं तलाव भरतं.
ऐकतात नाही ऐकल्यावानी करतात. आले चार माणसं घेऊन का आपले थोडंसं हे केला का लगेच त्यांची सुट्टी होते, ते निघून जातात. आणि दरवर्षी आमच्या इथे बघावं तर व्यापारी लोकांना त्रास, आमच्या नागरिकांना त्रास. आणि रोहिदास वाड्यात म्हणजे कसं गैरलक्षच झालेलं आहे, कोण लक्षच देत नाही. आणि माझी नगरसेविका असून पण मी माझ्या समाजासाठी मी अजून लढते, का होऊन पण काही लक्ष देत नाही. पण ते थांबून थांबून करतात. आज चार महिने झाले गटारांची कामं पूर्ण नाही, रस्त्याची कामं पूर्ण नाही आहेत. आता घेणार आहे गुरुवारी, त्यांनी सांगितलं भेटा म्हणून, तर आम्ही देणार. आता आत्ता जवळजवळ मी दोन महिन्यापासून एम जी रोड टपाल नाका तिथे पण पूर्ण गटार चोकअप आहे, तिथे पण बघता तुम्हाला माहिती असणार तिथे पाणी साठते. आता तर पूर्ण चोकअप आहेत गटारं, ते दुकानवाल्यांचे सगळे हे पायऱ्या बिऱ्या तोडलेले आहेत, रस्ते अर्धे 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 करून.
तर त्यांना काही हे म्हणजे केलंच नाही. उन्हाळा असताना काही काम केलं नाही. तेव्हा आता मी पंधरा दिवस अगोदर मी कंप्लीट केली, तेव्हा त्या लोकांनी जरासं कामं केलेली आहेत, म्हणजे माती बिती काढली. त्यांनी केलंच नाही गटार यावर्षी साफ.
पावसाळ्यापूर्वी गटर
इलेक्शन असल्यामुळे आणि इलेक्शन झाल्यानंतर आता त्यांनी करायला पाहिजे होतं. आता पावसाळा आला तरी ते गटार साफ नाहीये.
गेली वीस वर्ष माझ्याकडे हा त्रास आहे. टॅक्स बी सगळं भरतोय, पण आम्हाला सुविधा काहीच मिळत नाही.
वाड्यातलं कामच हळू आहे. आमच्या मुलांची शाळा सुरू झाली, आता पुढं कसं होणार आमचं? गाड्या येत नाही, रिक्षावाला येत नाही, काय करणार आम्ही नंतर? जर रस्ता खोदून ठेवला तर आम्ही काय करणार? चेंबरचं काम नाही व्यवस्थित, कुठलेच गटारांचं काम आहे का व्यवस्थित? माझ्या दारात एवढा एवढाच गटार आहे, त्याच्यावरनच त्यांनी हे केलं बांधून. जागा पण नाही व्यवस्थित, का जरा फोडा लवकर लवकर काम करा, ते पण करत नाही. घंटा गाडी येत, कचरा कुठे टाकणार? रस्त्यावर टाकला तिकडची लोक ओरडतात, कचरा तिथं का? आता आठ आठ दिवस कचरा, घंटा गाडी आम्हाला येत नाही वाड्यात. रस्ता फोडला तो पण काम नाही, त्याला पण किती दिवस झाले, महिना होत आला, तो पण करतो करतो करतो, कधी करणार? माझ्या म्हातारीच्या खूप शिगायला बडबड केली तेव्हा ते काम माझ्या दारात प्लास्टर हे टाकला, स्लॅब टाकला, तो पण एक दीड महिन्याने.
पाणी भरायचा त्रास होतो.
पाण्याची लाईनी
पाण्याच्या लाईनी पण अशा आतमध्ये आहेत गटारात.
आम्ही इतके वर्ष झालोय वाड्यामध्ये राहतोय, पण असं इतकी घाण म्हणजे अजूनपर्यंत कधी झालीच नव्हती. आत्ता तर हा थोडासा एक दहा मिनिटं पाऊस पडला तर आमच्या पूर्ण पायरीपर्यंत पाणी, यायला जायला रस्ता नाही. मार्च महिन्यापासून हे खणून ठेवलंय आणि त्याच्यामध्ये आमच्या दुकान आहे छोटंसं, ते लहान मुलं येतात जातात पडतात, चेंबर फोडलेत, सर्व चॉकअप झाले, त्याच्याने पूर्ण घरात वास येते आमच्या. खूप वेळा त्यांना सांगितलं आम्ही.
दिवस चालू झालेले आहेत. पावसाच्या दिवसामध्ये महानगरपालिकेने जो काम घेतला होता अगोदर हाती, जो पावसाच्या अगोदर ते पूर्ण करणार होते, त्यांनी असं वचन दिलं होतं की आम्ही पावसाच्या अगोदर पूर्ण हा काम पूर्णपणे क्लिअर करून टाकू, पण तसं का दिसून येत नाही. आणि आता पाऊस तर सुरू अजून झालेला पण नाही, तरी ही अशी अवस्था झालेली आहे की जो पाणी गटाराचं पाणी तुंबलं आहे त्याच्यामध्ये सगळं नळ आलेले आहेत आणि जो पाण्याचा नळ येत नाही, हे नळाच्या वरती असा पाऊस भरल्यानंतर पाणी येणार आहे आणि त्याने मच्छर, मलेरिया, डास या गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळे सर्व घरातले लोक आजारी पडणार आहेत. मेन म्हणजे पाण्याची लाईन आहे इथं गटरामध्ये एवढं पाणी तुंबलं आहे ना इथं, इथं पाणी सर्व गटाराची मोठी लाईन आहे. मेन मेन म्हणजे आता खड्ड्यामध्ये पाणी साठून, पावसाचं पाणी साठून शिगा पण दिसत नाही आहेत. शिगा पण आता ह्याच्यामध्ये शिगा आहेत पाण्यामध्ये खालती, ते शिगा पण दिसत नाही आहेत कुठे आहे काय. एखादा लहान पोरगा गेला काय झाला तर त्याला लागला, दुखापत झाली, याला जबाबदार सर्व महानगरपालिका जबाबदार आहे.
यायला जायला रस्ता नाही तर रिक्षा बिक्षा आमच्या बाहेर उभ्या असतात.
कामं केली तिथं आमच्या दारामध्ये यायला रस्ता बघा कसा खड्डे कशी चालणार, कशी येणार?
चार महिन्यापासून कामं
एखादा मुलगा पडला, हा बघा हा छोटा मुलगा पडला बघा, ह्याच्या बघा याला टाके पडले दोन. असं आहे ना, हे चुकीचं आहे ना. तुम्हाला करायचं होतं तर आधी करायचं होतं ना कामं. बघा बाहेर काढून ठेवलं, पोरा एखादा पोरगा पडला बिडला तर
आमची पोरं लहान लहान आहेत, मोठी बी नाहीत.
चारी बाजूने खोदून टाकलं, कुठं जायला रस्ता नाही, नाही कुठं माणसाने जायचं.
Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.